नमस्कार मित्रांनो, खूप दुःखद घटना आहे. अ, कालच बघितली असेल तुम्ही बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये ज्या बैलांनी मला वाटतं दोन हजार तेवीसची सीझन आपल्या नावावर केली होती, असा परेश शेठ भंडारी यांचा वरदान आदत खोंड. बघा, मुंबई बिंजोर असो किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या आदत खोंडाचं नाव गाजला तो म्हणजे वरदान. दोन हजार तेवीसची जी अ, मुंबई खासदार केसरी, अ, मुंबई केसरी राहिली, त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी झाला. आणि जी मैदानं झाली तुम्ही बघितली असेल, बिंजोर असो किंवा काही मैदानं असतील, सर्व ठिकाणी चर्चा होती ती वरदान आणि वरदानसोबत पळाला महबूब. पण तो वरदान कुठेतरी काल आपल्यामधून निघून गेलाय. मला वाटतं आता चौसा का सहा दाती होता. अं, आजार बिजार काहीच नाही, पण कुठेतरी तो बघा एक आता काय झालं, भरपूर जणांचे मला कमेंट आले नक्की काय झालं त्याला. तर अं, भरपूर जणांनी मला मेसेज केलाय की दादा नक्की काय झालं, पण नक्की काय झालं मला पण माहिती नाही. आपण त्याची मुलाखत घेऊ कधीतरी. पण वाईट असं वाटतंय, आज तुम्ही बघत असाल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधली भरपूर सारी बैलं आज आपल्यामधून निघून गेली. आता मागच्या अ, आठवड्यामध्ये म्हणजे लास्ट वीकमध्ये तुम्ही बघितलं असेल हिंद केसरी कन्हैया ज्यांनी खूप मोठा काल गाजवला. पण कुठेतरी बघा मित्रांनो, ही बैलं आहेत ना, ही वय वयानुसार म्हणजे कुठेतरी गेली निघून. पण अ, तेवढं काही दुःख नाही वाटत, कारण का तर त्याही मोठा काल गाजवलेला आहे. आज तुम्ही बघत असाल लास्ट स्टेजवर आलेला आहे तो आपला मोठा लक्ष, सप्त हिंद केसरी मोठा लक्ष. आज अखंड महाराष्ट्र त्याला भेटायला जातोय. तुम्ही बघितलं असेल नामांकित गाडा मालक असो किंवा काही सुट्टी मेकर चालक असो किंवा भरपूर सारे लोक त्याला भेटायला जातात. का तर तो एक अ, म- आ, त्यांच्या सो- अ, लक्षासोबत त्यांचा आणि एक बॉन्ड राहतो की कुठेतरी लक्षाला आम्ही बघितलंय, शेवटच्या स्टेजला बघितलंय, पलताना बघितलंय. तसंच आता तुम्ही बघित असला वरदान आज मुंबई ते दोन हजार तेवीसला ज्यांनी गाजवली. का बोलतो मी गाजवली, तर तुम्ही बघा अ, मुंबई खासदार केसरीचा जो मैदान राहिला, अ, त्या मैदानामध्ये मुंबई महाराष्ट्र केसरीचा जो मैदान राहिला त्या मैदानामध्ये त्यांनी एक नंबर केला. त्याच्यानंतर खूप साऱ्या पायऱ्यांचे फोन आदत वयामध्ये मला स्वतः आठवत आहे, जो वन बी एच के फ्लॅटचा मैदान झाला होता त्या मैदानाला मला वाटतं रणजित सर निंबाळकर यांनी सुद्धा अ, पैऱ्यासाठी फोन केला होता आणि वरदान आणि मला वाटतं सरांचा सुंदर अशी गाडी पळाली होती. पण अनफॉर्च्युनेटली ती गाडी काही तिथे गटालाच बाद झाली होती. पण अ, बघा पैऱ्यांचे फोन बघा आणि गाजवण्याचा काल बघा त्याचा. पण तो खूप कमी कालामध्ये आपल्यामधून निघून गेला आहे. पण असं का होतं मित्रांनो, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण तुम्ही बघत असाल ना अ, नामांकित बैला, आता काल परवा दिवशी रिसकरांचा सर्जा तो सुद्धा निघून गेला. त्याच्या आधी तुम्ही बघितलं असेल मागच्याच आठवड्यामध्ये अ, ज्या बैलाने आता मुंबई गाजवायला घेतली होती, अ, कल्पेश शेठ पाटील वडवलीचे यांचा जपान. तर अ, खूप वाईट घटना होते, असं व्हायला नको. आणि माझा व्हिडिओ बनवण्याचा एकच मुद्दा आहे की आपापल्या बैलांची काळजी घ्या आणि कुठेतरी त्यांचा सांभाळ व्यवस्थित झाला पाहिजे. त्यांना डास मच्छर असतील, कारण आता आजार पण खूप सारे पसरलेत, त्याच्यामुळं काही बैलांना काय होतं ना ते आपल्याला समजून नाही येत. आणि त्याचे चांगलं उपचार करा, चांगलं लक्ष द्यावा. आणि कुठेतरी बघा एक सीझन येत आहे, कुठली तरी चांगली सीझन येते, त्या सीझनला आपल्या मालकाचं नाव कसं करेल बैल, आपलं याच्याकडे फोकस असतं आणि त्याच्या काळजीचा जो आहे तो तुम्ही पण लक्ष देऊन त्याची काळजी घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि तसं प्रत्येकजण आपापल्या बैलाची काळजी घेतच असतं, पण त्यांना काय होतं ते बघा, मुका प्राणी आहे तो सांगू शकत नाही आपल्याला काय होतं. पण आज वरदान बघितलं असेल तुम्ही, आज परेश शेठ भंडारी बघा, त्यांचं नाव तर खूप मोठं आहे, त्यांचं मानके होऊन गेला, त्याच्यानंतर आता वरदान, आता पुढं पण त्यांची वाटचाल चालू राहील. पण हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे आज जी पण काही बैला गेलेत ना त्यांना आपण सर्वांना आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली देऊया आणि कुठेतरी असं नको व्हायला प्रत्येक गाडा मालकासोबत ही एक विनंती करूया देवाचरणी. नमस्कार.